नाही, हेच कळत नाही. बघा ना तुम्ही, काही लोक असे maharaj त्यांना काहीच कळत नाही. लहानपणामध्ये बाप म्हणत असतो आमच्या पोराला, बोला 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 बोला, आमच्या पोराला, बोला बोला, आमच्या पोराला काहीच कळत नाही. मोठं झालं की एकदा दोनाचे चार झाले की मग ती म्हणते आमच्या ह्यांना, बोला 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 बोला, लाजू नका, आमच्या यांना बोला बोला, काहीच कळत नाही. आणि पुढं maharaj म्हातारपणामध्ये पोरं म्हणते आमच्या म्हाताऱ्याला, बोला बोला, काहीच कळत नाही. अहो कळत नाही हा प्रश्न शिल्लकच आहे ना, तुम्हाला नाही कळलं मग कळतं कधी हा प्रश्न आहे. लहानपणात नाही, तरुणपणात नाही, म्हातारपणात नाही, मग कळतं कधी? सांगू तुम्हाला, एकानं चहा प्यायला नेलं मला, पाहुणा होता, इथं बी पाहुणे आपले आहे की पाहुणा होता, मग चला बा आपले पाहुणे चहा प्यायला नेल, चहा प्यायला. त्याची बायको त्याला माझ्या देखत म्हणे, इकडे पहा डबल सांगणार नाही, त्याची बायको त्याला माझ्या देखत म्हणे, maharaj यांना ना काहीच कळत नाही. त्याला असं वाटलं उगाच ताण झाला, मी आणलं घरी, ती आईस्क्रीमच झालं, फोटो सुद्धा काढला नाही त्यांना माझ्या. गाडीत बसाच टायमाला मला म्हणे, maharaj maharaj औ पाहिलं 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 आमचं सोंग पाहिलं, काय म्हणली मला? मी म्हणलं काय म्हणली, मी नाही ऐकलं बा. तुम्ही ऐकलं नाही? ती काय म्हणली मला? म्हणलं काय म्हणली? मला कळत नाही म्हणली. तुम्हाला काय वाटतं मला कळत नाही? त्यानं मला विचारलं, मला मला कळत नाही. मी म्हणलं दादा माफ करा, पण तुम्हाला ना तुम्हाला ना कळतच नाही. तो म्हणला काय राव maharaj तुम्ही पण असं म्हणता. मी म्हणलं लग्नाला किती वर्ष झाले? मला पंचवीस वर्ष झाले, पंचवीस वर्ष झाले. मी म्हणलं दादा पंचवीस वर्षापासून तुमची बायको तुम्हाला रोज म्हणते काय कळत नाही, तरी तुम्ही घरात ठेवली. विठाला विठाला विठाला.
विठ्ठल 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 विठ्ठल.
काय काय कळालं पाहिजे माणसाला? देव कळाला पाहिजे माणसाला, धर्म कळाला पाहिजे, कर्म कळाला पाहिजे, देव कळाला पाहिजे, संत कळाले पाहिजे, आपली आई कळाली पाहिजे, आपला बाप कळाला पाहिजे, आपला धर्म कळाला पाहिजे. ऐका बरं, धर्म
विठ्ठल.
काय काय कळालं पाहिजे? हा धर्म कळाला पाहिजे. धर्म शब्दाचा अर्थ आहे, चला जाऊ दे जास्त वेळ नाही आपल्याकडे. धर्म शब्दाचा अर्थ आहे आपल्या वाट्याला आलेलं काम, ऐका बरं, नीतिमत्तेनं व्यवस्थितपणे पार पाडणं याला धर्म असं म्हणतात.
आहे की नाही? आता आमचा गणेश maharaj आहे, है की नाही? ते फार सुंदर पखवाज वाजवतात, लग्या वाजवतात, है की नाही? सगळा महाराष्ट्र त्यांना वेडा झाला, म्हणून तुम्ही सुद्धा तुमच्या गावामध्ये त्यांना सप्ताहासाठी आमंत्रित केलं. बोला बोला, कशा करता? कोण म्हणलं भांडण लावा? हा, अहो नाही, त्यांचं काम आहे आपण वाजवलंच पाहिजे आणि ते सुद्धा मनापासूनच वाजवलं पाहिजे, याला धर्म म्हणतात, हे की नाही? आता तुम्ही मला बोलावलं कशा करता? kirtan करायला. मी जर म्हणलो असतो फारच सुंदर स्वयंपाक झाला, आता जेवण झालं, मी आता जरा पडतो, तुम्ही म्हणले असते तुला पडायचंच होतं तर इथं आला कशाला? गायक म्हणून बोलावलंय, आहे की नाही? त्यांचं काम आहे गायन करणं, याला धर्म म्हणतात. याला काय म्हणतात? धर्म म्हणतात. ऐका, प्रत्येकाचा धर्म ठरलेला आहे. वाजवणं हा त्यांचा धर्म आहे. मी kirtan कीर्तनच करणं हाच माझा धर्म आहे, है की नाही? कोणाचं अंतःकरण दुखवणं हा माझा धर्म नाही, है की नाही? कीर्तनच करणं हा माझा धर्म आहे. यांनी मला साथ करणं हा त्यांचा धर्म आहे. प्रत्येकाचा धर्म आहे. माईकवाल्याचा धर्म आहे. काय धर्म आहे? हा, काय आवाज वाढून नाही देणं? नाही, आवाज चांगला देणं हा त्यांचा काय आहे? धर्म आहे. प्रत्येकाचा धर्म आहे maharaj. सैनिकांचा धर्म आहे, है की नाही? सैनिकाचा धर्म आहे. व्यायाम करून आम्ही देशासाठी सैनिक आर्मीमध्ये भरती होत असेल तर आमचा धर्म आहे. प्राण पणाला गेला तरी चालेल, पण आम्ही देशाचं रक्षण केलं पाहिजे, हा त्या जवानांचा काय आहे? धर्म आहे, है की नाही? प्रत्येकाचा धर्म आहे, प्रत्येकाचा धर्म आहे. बघा, पतीनं पत्नीचा पत्नी म्हणून सगळं काही त्यांना सांभाळ करणं हा त्याचा काय आहे? धर्म आहे. आणि तिचा सुद्धा धर्म आहे maharaj. पती हा कोण असतो? बरोबर आहे की नाही? पती हा कोण असतो? परमेश्वर असतो. तुमच्याकडे नसतो? असतो ना, है की नाही? पती हा परमेश्वर असतो. ऐका, हा तिचा सुद्धा धर्म आहे. पतीची या मता अनुसरून पतिव्रता, त्याच्या म्हणण्याप्रमाणे चालणं हा तिचा धर्म आहे.
अनुसरून पतिव्रता.
ऐका जरा, प्रत्येकाचा धर्म हा ठरलेला आहे. धर्माप्रमाणे वागलं पाहिजे. आजच्या कीर्तनातला काही सामान्य धर्म आहे, काही विशेष धर्म आहे, काही परमधर्म आहे. ऐका, आजच्या कीर्तनामध्ये तुकोबाराय चार धर्म सांगतात आणि त्याचं फल आहे तुम्हाला देवाकडे जावं लागत नाही, भगवान तुमच्या घरी येतो. किती फायद्याचं kirtan आहे. असं फायदा ऐकला ना माणसाचे कान टव करते.
फायदा म्हणलं पाहिजे. असे कान टाव करतात माणसाचे. फायदा सांगितला पाहिजे. काय सांगितलं पाहिजे? हां, दोन रुपयाचा चहा जरी पाजायचा असला माणूस तीनदा विचार करतो, याला चहा पाजून काय फायदा. तर एवढा मोठा सप्ताह करायचा, बरोबर आहे हो. मोठमोठाले महाराज लोक गावात आणायचे. अरे भाऊ, आहे की नाही? काय फायदा आहे? कळालं पाहिजे, कळालं पाहिजे काय फायदा आहे, याचा फायदा नेमकी काय आहे. आता एवढे याच्यावर kirtan करायचं म्हणलं ना, ते अख्खं kirtan एवढ्या एका शब्दावर होईल. काय फायदा आहे? प्रत्येकाचा फायदा सांगावा लागेल ना. पण आजच्या कीर्तनात फायदा आहे का? धर्माचा अंगीकार जीवनामध्ये असेल, धर्म आचरण जर आपल्या जीवनात असेल, जगाचा बाप आहे, हजारो वर्ष तपी तपी संन्यासी योगांच्या मनात ध्यानात नेणारा देव आहे तो परमात्मा. विना सायास नलगती सायास, जावे वनांतरा सुखे येतो घरा नारायण. हे की नाही? परमात्मा त्याच्या घरी येत असतो धर्माचं आचरण असेल तर. आता एका कुणाचं धर्माचं आचरण आहे? या अभंगातला पहिला शब्द आहे स्वामी काज. स्वामी नाम भगवान. काज याचा अर्थ सेवा करणं, भजन करणं हा माणसासाठी प्रत्येकाचा एक नंबरचा धर्म आहे. आपण त्याचं काम करणं म्हणून मंदिराचं काम आहे, आपण त्याचं भजन करणं म्हणून सप्ताह आहे, है की नाही? हा धर्म आहे, हा टाइमपास नाही, करमणूक नाही, विनोद नाही. आता लोक पांचट झाले. कसे झाले? पांचट लोक झाले. काही पण ऐकायला लागले. पहिलं उन्हाळ्यामध्ये असे ते ट्रॅक्टरच्या शेतात नांगर चालायचा ट्रॅक्टरवर, त्याच्यावर असे दोन इकून दोन एवढे साऊंड राहत होते आणि असे गाणे लागत होते, बाबा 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 बाबा. त्या ड्रायव्हरचे पडदे कसे फाटत नसन असं वाटत मला, बरोबर आहे. पण आता त्या गाण्याची जागा कीर्तनानं घेतली. ते जे kirtan लावलं जात होतं गणेश महाराज, झोप येऊ नये म्हणा किंवा त्यांचे त्यांना टाइमपास करमणूक म्हणून ते गाणे होते. आता त्या गाण्याला बोर झाली, तिथं kirtan लावतायत काय म्हणून माहीत कळलं? मला नाही वाटत ती भक्ती असायला पाहिजे. अरे ट्रॅक्टरवर kirtan ऐकायला कधी मंडपात येत नाही, तू ट्रॅक्टरवर kirtan लावतो भक्ती म्हणून? हा ऐका ना, टाइमपास म्हणून, करमणूक म्हणून. त्याचं कारण आहे ते kirtan सुद्धा असे महाराज भारी असतात की ते kirtan ऐकल्याच्या नंतर त्यांचा फुल टाइमपास होतो. ठीक आहे. एक मला म्हणे, महाराज काय खरं आहे तुमचं? मी म्हणलं काय झालं? अहो म्हणला काय kirtan झालं त्या महाराजाचं, असे लोक आले होते, तुम्हाला काय सांगा, बाबा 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 असं kirtan झालं, असं kirtan झालं, तमाशाची आठवण नाही आली.
तुम्ही जागी ना सगळे, तमाशाची आठवण नाही झाली. मग मी त्याला विचारलं, अरे मग नेमकी तमाशा होता का kirtan? आलं की नाही लक्षात आलं पाहिजे या सगळ्या गोष्टी maharaj. ही काळाची गरज आहे, याही गोष्टी तुमच्या लक्षात याव्या याच्याकरता सांगतो ऐका. परमात्म्याचं भजन kirtan करणं हा माणसाचा धर्म आहे, तो टाइमपास नाही, ते करमणूक नाही. ऐका ना, ते आपल्या उद्धाराचं साधन आहे. आणि सगळ्यात धर्म जर निभावला असेल तर ऐका, दासत्व निकट हनुमंते पै केले, म्हणून देखिले रामचरण, म्हणून देखिले रामचरण.
म्हणून देखिले राम
त्या सोडून किती मोठा विद्वान ऐकले असेल तुम्ही, किती kirtan ऐकले असेल, पण हे लक्षात ठेवा, जगात तुम्हाला प्रत्येक जण हे सांगणार, जितकं भजन मारुतरायानं केलं ना जगात तेवढं भजन कोणी केलं नाही. म्हणून स्वामी काज हा शब्द फक्त एकाच पठ्ठ्यासाठी आहे आणि त्यांचं नाव मारुतराय आहे. मारुतराय शूर आणि धीर. बोला स्वामी काजी तो अजून कोणत्या भक्तासाठी नाही maharaj.
स्वामी काचे कैसा ग
काय भजन केलं मारुतरायानं, काय भजन केलं मारुतरायानं, एवढं भजन केलं, एवढं भजन केलं, एवढं भजन केलं, एवढं देवाचं काम केलं. हनुमान चालिसेमध्ये चार वेळेस स्वामी का शब्द आला तो फक्त आणि फक्त मारुतरायासाठी. किती सेवा केली मारुतरायानं, किती काम केलं. जाने सीता शोध केली, रामे सीता भेटविली, द्रोणागिरी ज्वानीला लक्ष्मण वाचविला.
भेटविली, लक्ष्मण वाचविला.
कितीतरी प्रमाण आहे. एवढी सेवा मारुतरायाची, एवढी सेवा मारुतरायाची. ऐका जरा, रावण वधानंतर सगळी मंडळी अयोध्येमध्ये परत आली. परत आल्याच्या नंतर राज्याभिषेक आहे, कुणाला काय काय द्यायचं त्याची यादी केली. जगाचा बाप आहे, ब्रह्मांडाचा नायक आहे, अशीच बक्षिसाची यादी तयार केली. पहिलं नाव मारुतरायाचं आहे. सगळ्यांच्या पुढं बक्षिसाची आकडी टाकली. हनुमंतराय पुढं काही टाकलं नाही. दुसरा दिवस उजाला, बक्षिसाला प्रारंभ झाला, सगळ्यांना बक्षिसं दिली, हनुमंतरायाला काही दिलं नाही. महिला मंडळ नीट ऐका, सीतेला सहन नाही झालं. प्रभू काय जानकी, अहो खरे उपकार असेल तर माझ्या मारुतरायाचे, माझ्या मारुतरायाला काही दिलं नाही. प्रभू म्हणतात, जानकी तू म्हणते ते खरं आहे, मी जगाचा बाप आहे, मला प्रश्न पडला याला काय देऊ, पंचप्राण अर्पण केले, माझ्या मारुतीचे उपकार फिटणार नाही. ऐका, सीतामाईला सहन नाही झालं, गळ्यातला नवरत्नाचा हार काढला, महिला मंडळ मारुतरायाला दिला. मारुतरायाने तो हार घेतला, एक एक मणी फोडायला लागले. एक मणी सीतेच्या पायाजवळ पडला आणि तिनं वरती पाहिलं, हनुमंता काय करतो? म्हणले काही नाही आई, मण्यात राम का पाहतो.
अरे येड्या, अरे मण्यात कुठं राम राहतो का? आणि आई, ज्याच्यात राम नाही तो काही कामाचा आहे की नाही? ज्याच्यात राम नाही तो काय कामाचा आहे? सीतेला राग आला, हनुमंता तुझ्यामध्ये राम आहे का? एवढं म्हणेपर्यंत मारुतरायानं छाती फाडली, संपूर्ण रामपंचायतन सीतेसकट दाखवलं. त्याचं कारण आहे मारुतराय सारखं भजन करत होते, नेहमी भजन करतो, त्याच्या हृदयामध्ये देव येत असतो. महाराज मारुतरायाचं एवढं भजन होतं, एवढं भजन होतं ना, त्याचा परिणाम मारुतरायानं छाती फाडली तर हृदयामध्ये देव दाखवला. इतकं भजन होतं, इतकं भजन होतं. म्हणून ऐकून ठेवा, जो नेहमी भजन करतो त्याच्या हृदयात कोण राहतो? बोला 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 बोला. नेहमी भजन करतो त्याच्या हृदयात कोण राहतो? देव राहतो. मग आपण एखाद्या भजनाला म्हणलो, झोपले का तुम्ही? नेहमी भजन करतो त्याच्या हृदयात कोण राहतो? बोला बोला. देव राहतो. मग आपण एखाद्या भजनाला म्हणलो, काय म्हणलो? <laughs> भजन करतो, दाखव देव. पहिली गोष्ट कोणी छाती फाडणार, पण समजा एखाद्यानं केली डिरिंग, कशाची? तुमचा काय अंदाज आहे? देव दिसन बेड्याचं दुकान, टेंबूची इडी. आपल्या हृदयामध्ये देव नाही महाराज, मारुतरायाच्या हृदयामध्ये. श्रीराम जानकी बैठे मेरे सीने में, श्रीराम जानकी बैठे मेरे सीने में,
श्री राम
जानकी देखो लो उनके नगीने में, देख लो उनके नगीने में, श्री
राम
मारुतरायाच्या हृदयामध्ये परमात्मा होता. स्वामिकाज गुरुभक्ती दुसरा धर्म आहे. देवापर्यंत जाण्यासाठी एक साधन सांगितलं, गुरुभक्ती. काय साधन आहे? गुरुभक्ती. आता कितीतरी उदाहरणं आहे. संत परंपरेमध्ये एक उदाहरण आहे निळोबरायचं. निळोबरायनं तुकोबरायची सेवा केली. जेव्हा महाराज वैकुंठाला गेले, आता वेळ नाही आपल्याकडं, बातमी का आली निळोबरायला? निळोबाराय देहूला गेले बेचाळीस दिवस इंद्रायणीच्या तेरावर अन्न नाही पाणी नाही. महाराजांचा धावा केला. वैकुंठामध्ये महाराज तुकाराम महाराजाला काळजी पडली, म्हणले देवा बेचाळीस दिवस झाले मरून जाईन, मला जावं लागते.
तो देव म्हणले तुकाराम महाराज, अहो माणूस एकदा वर गेल्यावर त्याला खाली येता येत नाही. तुमच्या गावात कसं काय तुम्हाला येत जाता येणार नाही. तुकाराम महाराज म्हणले मग तुम्ही जा. भगवान खाली आले. निळोबाराय डोळे उघडा, मी आलो. समोर पाहिलं चतुर्भुज परमात्मा. हा महाराज निळोबाराय होते ते. ते म्हणले मी तुमचं ध्यान नाही केलं, न तुम्हाला तारीख पण देईल नाही, न तुमचा पत्रिकेत काहीच नाही तुमचं, तुम्ही आले कसे?
तुकयाचा धावा करीत सो,
तुकयाचा धावा करीत
धावा करीत तुकयाचा धावा करीत
तुझा लागे ते बोलाविले कोणी, पार्थिल्या वाचून आला का? तुझं ध्यान केलं नाही, तुला बोलवलं नाही, जाय म्हणले. काढून दिलं त्याला. पुन्हा महाराज तुकाराम महाराज खाली आले. भक्ती गुरुची केली, पण पहिली भेट गुरुच्या अगोदर कोणाची झाली? बोला बोला. हे की?